श्री नवनाथ भक्तिसार अध्याय तिसरा. मारुती व मच्छिंद्रनाथ यांची भेट तसेच मच्छिंद्रनाथांचे स्त्री राज्याकडे गमन ह्या कथा ऐकणार आहोत. मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथ आदी तीर्थयात्रा करून सेतुबंध रामेश्वरास गेले. तेथे मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे तो आपणास राहावयाकरिता दरडी उकरून गुहा करू लागला. हे मारुतीचे कृत्य पाहून मच्छिंद्रनाथास विस्मय वाटला. त्यांनी मारुतीला म्हटले की, मर्कटा, तू अगदीच मूर्ख आहेस. शरीराच्या संरक्षणाकरता तू आता सोय करीत आहेस. अरे, पाऊस एकसारखा सपाटून पडत आहे. आता तुझे घर केव्हा तयार होईल? घरास आग लागल्यानंतर विहीर खणावयास लागावे, तद्वत पाऊस पडत असता तू आता घराची तजवीज करतोस, हे काय? असे मारुतींना मच्छिंद्रनाथांनी म्हटल्यानंतर तू असा चतुर दिसतोस, तू कोण आहेस म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले. तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात असे त्यांनी उत्तर दिले. त्यावर तुला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात असे मारुतींनी मच्छिंद्रनाथांस विचारले. तेव्हा माझा शक्तिप्रताप पाहून लोक मला जती म्हणतात असे त्यांनी उत्तर दिले. त्यावेळेस मारुती म्हणाले, आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत होतो. असे असता तुम्ही एक नवीनच जती एकाएकी उत्पन्न झालात. पण आता ते कसेही असो, मी काही दिवस मारुतीच्या शेजारी होतो. यास्तव त्यांच्या कलेचा हजारावा हिस्सा माझ्या अंगी महान प्रयासाने आला आहे. तो मी या समयी तुला दाखवितो. त्यांचे निवारण कसे करावे ते तू मला दाखव, नाहीतर जती हे नाव तू टाकून दे. याप्रमाणे मारुतीने मच्छिंद्रनाथास किंचित लावून म्हटल्यानंतर त्यांनी उत्तर दिले की, तू मला कोणती कला दाखवीत आहेस ती दाखव, तिचे निवारण श्री गुरुनाथ करतील. हे ऐकून मारुतीस अत्यंत राग आला. मग तो लागलीच उड्डाण करून एकीकडे गेला आणि विशाल रूप धरून त्यांनी मच्छिंद्रनाथास न कळू देता अचानक त्यांच्या अंगावर 7 पर्वत उचलून फेकले. ते आकाशमार्गाने ढगांप्रमाणे येत आहेत हे मच्छिंद्रनाथांच्या लक्षात येऊन स्थिर स्थिर असे त्यांनी वातप्रेरक मंत्रशक्तीच्या योगाने ते पर्वत जागच्या जागी अटकवून ठेवले. पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नाथांवर टाकीतच होते, पण त्यांनी त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत तिथल्या तिथेच खिळवून टाकले. हे पाहून मारुती रागाने प्रलय काळाच्या अग्निप्रमाणे भडकून गेले व एक मोठा पर्वत उचलून तो मस्तकावर घेऊन तो फेकून देण्याच्या बेतात आहे. तोच मच्छिंद्रनाथांनी पाहिले. मग नाथाने समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोराने ते मारुतींच्या अंगावर शिंपडले आणि त्यांना तिथल्या तिथेच जसाचे तसे खिळवून टाकला.
त्यावेळी त्यांचे चलनवलन बंद झाले. मारुतींनी वर हात करून मस्तकावर पर्वत धरून ठेविला होता तो तसाच राहिला. ते पाहून वायूने आपल्या पुत्रास पोटाशी धरले. नंतर त्यास या संकटातून सोडविण्याकरता वायूने मच्छिंद्रनाथास विनंती केली. ती नाथांनी मान्य करून पुन्हा उदक मंत्रून शिंपडले. तेणे करून पर्वत जिथल्या तिथे गेला व मारुतीही पूर्वस्थितीवर आले. नंतर मारुतींनी जवळ जाऊन धन्य धन्य म्हणून नाथास शबासकी दिली. इतक्यात वायूंनी मारुतीला म्हटले की, बाबा मारुती, तुझे या सिद्धापुढे काही चालावयाचे नाही. याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकले. याची शक्ती अघटित आहे. तू कदाचित मला असे म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्याच्या मंत्राच्या सामर्थ्याची प्रौढी वर्णन करू दाखविता, तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोराने सकल दैवते आपली ताबेदार करून टाकली आहेत. नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या व मारुतीच्या पाया पडले आणि आपणाशी सख्यत्वाने वागण्याकरिता त्याने त्यांची प्रार्थना केली. तेव्हा ते दोघे नाथास प्रसन्न चित्ताने म्हणाले की, तुझ्या कार्याकरिता आम्ही उभयता झटून तुला सर्व प्रकारे साहाय्य करू व पाहिजे तसे करून तुला सुख देऊ. असे प्रफुल्लित मनाने बोलून आता आपण जती आहो असे तू खुशाल सांगत जा असे मारुतींनी वरदान दिले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले की, मी जती या नावाने विख्यात होईन हे तर ठीकच आहे, पण माझ्या मनात एक शंका आली आहे, तिची आपण निवृत्ती करावी. कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारल्यावर त्यांनी सांगितले की, तू त्रिकाळ ज्ञानी आहेस, असे असता माझ्याशी विनाकारण वितंडवाद कशासाठी केलास? तुझी माझी नागअश्वत्थाच्या झाडाखाली पूर्वीच भेट झाली होती. त्यावेळेस साबरी विद्येचे मजकडून कवित्व करवून तू मला वरदान दिले आहेस. असे असता हा बखेडा का उत्पन्न केलास? हे ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथाचे असे समाधान केले की, जेव्हा तू समुद्र स्नान करीत होतास त्यावेळेस मी तुला ओळखल्यावरून तुझ्याजवळ आलो. तू कवी नारायणाचा अवतार आहेस व मत्स्य हिच्या पोटी जन्म घेतलास हे पक्के ठाऊक होते. परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागा अश्वत्थाच्या वृक्षाखाली देवांनी जे अभिवचन तुला दिले त्या वरप्रदानाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पहावे. शिवाय यापुढे तुला आणखी पुष्कळ प्रसंगामधून पार पडावयाचे आहे, म्हणून तू हिंमत करून पुढे कितपत टिकाव धरशील ह्याचाही अजमास मला अशा रीतीने पाहता आला.
असो. नंतर मारुती म्हणाले, तू आता येथून स्त्री राज्यात जा आणि तेथे खुशाल ऐश आराम कर. तुझी भेट झाली हे एकच फारच चांगले झाले. तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरला जाईल. मग असे कोणते ओझे तुझवर पडले आहे म्हणून मच्छिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतींनी मुळारंभापासून सर्व कच्चा मजकूर त्यांस सांगितला. मारुती म्हणाले, योगेश्वरा, लंकेच्या रावणास जीवे मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येस येत असता तिच्या मनात आले की मारुती निसंशय रामाचा पक्का दास आहे. यास्तव आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे, म्हणजे ह्याचे लग्न करून देऊन संपत्ती संतती सर्व अनुकूल करून देऊन सर्व सुखसंपन्न करावे. स्त्री वाचून संसारात सुख नाही तर ती करून देऊन याचकडून सर्व संसार करवावा. परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे भाषण मान्य करील की नाही असा संशय तिच्या मनात आला. मग तिने मला गृहस्थाश्रमी करण्याकरिता व मला वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलाविले व ममतेने माझ्या तोंडावरून हात फिरवला. नंतर सीतामाता मला म्हणाली, बा मारुती, तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस. माझे एक तुझ्याजवळ मागणे आहे, ते तू देशील तर फारच उत्तम होईल. मी सांगेन ते माझे वचन तू सहसा ना कबूल करणार नाहीस. अशा प्रकारचे सीतेचे भाषण ऐकून मला संतोष वाटला. मग कोणते काम आहे असे मी तिजला विचारले, परंतु मी आपले वचन दिल्या वाचून ती आपला हेतू मला कळविना. असे पाहून मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मान्य करण्याचे मनापासून कबूल केले. तेव्हा मी लग्न करून गृहस्थाश्रम पत्करावा आणि संसार करून सुख भोगावे असा भाव दाखवून तसे करण्याविषयी तिने मला भारी भीड घातली. तेव्हा मी महत् संकटात पडलो व खिन्नवदन होऊन उगीच बसून राहिलो. तेव्हा तिने रागाने मजकडे पाहिले व मला सांगितले की तू अगदी दिलगीर होऊ नको. स्त्री राज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत, परंतु यातील मक्खी अशी आहे की तुला व मला चार चौकडीस जन्म घ्यावयाचा असतो. मी व रामाने 99 वेळा घेतला, तूही 99वा मारुती आहेस व त्याप्रमाणे लंकाधीशही 99वा होय. त्यास मारून आल्यानंतर तुला स्त्री राज्यात जावे लागेल. तो योग आता घडून आला. यास्तव समयास अनुसरून वाग. याप्रमाणे रामचंद्रांनी मला सांगितल्यानंतर मी स्त्री राज्यात गेलो. त्यावेळी त्या ठिकाणी मैनाकिनी नावाची राणी राज्य करत होती. पृथ्वीच्या अन्य भागावर मनुष्य, पशु, पक्षी आदी करून सर्व स्त्री पुरुषे एके ठिकाणी आनंदाने रममाण होतात असे तिच्या ऐकवीत आले होते. ही कल्पना मनात उद्भवताच तिच्या अंगाची लाही लाही होऊन गेली. मग प्रत्यक्ष मारुतीचा संग घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली. आपल्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुती दिल्या.
असे अनुष्ठान तिने 12 वर्षेपर्यंत केले. त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मांस संपले, तरीही तिचा निश्चय ढळेना. असे पाहून मी तिला प्रसन्न झालो. त्यावेळी ती माझ्या पाया पडून मनोरथ पूर्ण करण्याकरिता विनंती करू लागली. तेव्हा तुझा कोणता हेतू आहे म्हणून मी तिला विचारले. तेव्हा ती मला म्हणाली की मारुती, तुझ्या भुभुकारापासून येथील सर्व स्त्रिया गर्भिणी राहतात. यास्तव तू येथील स्त्रियांचा प्राणनाथ ठरतोस, तेणेकरून सर्वांना सुख होते. परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष मैथुन करावे असे आहे. ही माझी इच्छा तू पूर्ण कर. मैथुनाची पद्धत तिन्ही लोकात चालत असता तो प्रसंग आम्हा स्वप्नात सुद्धा नसावा अशी आमच्या कर्माची स्थिती आहे. तर तू ते सुख आम्हास प्रत्यक्ष दे, असे तिने आपला अभिप्राय मला सांगितला. नंतर मी तिला सांगितले की ब्रह्मचर्य व्रत मी कडक पाळतो असा माझा डंका सर्वत्र गाजत आहे. यास्तव ही गोष्ट माझेकडून घडावयाची नाही. आता तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरिता मच्छिंद्रनाथ येथे येईन. तो तुझ्या मर्जी स्वरूप वागेल, मर्जी अनुरूप वागेल. तो मच्छिंद्रनाथ साक्षात कवी नारायणाचा अवतार होय. त्याचपासून तुला तुझ्या तपाची फलप्राप्ती होईल. अशा युक्तीच्या मार्गाने मी तिचे शांतवन केले. तो योग आज घडून आला. तर तू तिकडे जाऊन तिचे मनोरथ पूर्ण कर. मारुतींचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मीही उद्धरेताच आहे, म्हणून मला हे कार्य सांगून काय उपयोग आहे. माझ्या ब्रह्मचर्याचा मात्र अशाने समूळ नाश होईल व जगात दुर्लौकिक होईल, म्हणून हे कुकर्म मला सांगू नये. तशात स्त्रीसंग हे अपकीर्तीचे भांडार होय, म्हणून ही गोष्ट करावी असे माझ्या मनात येत नाही. अशा प्रकारचे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून मारुतीने त्यास सांगितले की अनादिकालापासून रहाटी चालत आली आहे, म्हणून भोग भोगल्याचा दोष नाही. असे 99 मारुती तसेच 99 मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे. तुझ्या पोटी मीननाथ म्हणून पुत्र होईल, त्याची सूर्यासारखी कीर्ती प्रगट होईल, असे मारुतींनी त्यास सांगून त्यांचे मन वळवून घेतले. मग मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यास जाण्यास कबूल झाले व एकमेकांस नमस्कार करून ते दोघेजण मार्गस्थ झाले. येथेच श्री नवनाथ भक्तिसार मधील अध्याय तिसरा समाप्त होतो. तर तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढे अध्याय आले की, अपलोड झाले की तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.